दिव्याक नेताला कोण?
फादर असताना टेन्शन हा.
तुम्ही नेता का पप्पा?
तेव्हा विश्वासार राहू नको.
विश्वास नको, फादरच नाही त्याले.
नेवा हो पप्पा.
ती घेऊन जा.
दिव्या गॅस भरता गाडी.
ती घेऊन जा.
अगं इकडे अगं.
खर्चाक 500 इकडे.
आमच्या विश्वासावर राहू नको.
ते बा आधीच नाही म्हणत.
माझ्या विश्वासावर राहू
तू घेऊन चल, तू आणि आपण जाऊया.
ओंकार तू आणि आम्ही जाऊया.
तुमच्या विश्वासावर राहू.
पण माका रिक्षा करून फिराक जाऊचा समज, माकाच भाडा रिक्षा होईया मगे.
फादरांक कसा आता
गाडीत
आम्ही चालवूया.
बोला. हो, आधी आणि मी बसतो अर्धे.
नाही, पण मी आताच सांगतोय, आमका भाड्याक रिक्षा होईया.
गाडीत तुझी ती घेऊन जा.
अखेरेक भाडा गावा.
भाडा घे ना.
पप्पा चला हो.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आज डायरेक्ट दिव्यासोबत किचन मधनं आपली सुरुवात झालेली आहे, कारण आज चहासोबत काहीतरी मस्त बनता जबरदस्त. काय बनवतो दिव्या?
खीर.
आज खीर बनवतो. आणि आज असा हे बघा वरमसाली खीर, या शेवयांचा पॅकेट आपला. पण असे काही बारीक बारीक शेवे डायरेक्ट लांबडे पण येतात ना, पहिले तसलेच येत ना.
येतात. अजून पण येतात. मी लहान वाला आणलंय.
आता किती रुपये?
10.
आणि बऱ्याच दिवसांनी खीर किंवा असो आयटम बनता, नाही तर आमच्याकडे जास्त ह्यो आयटम नसता. तुम्ही नाश्त्यात पण बघू नसतालात कधी.
बस झाले एवढे ना.
याचे खूपच जाईल वाटतं.
सगळे टाकू आई की थोडे टाकू?
बघूया कशा प्रकारे बनतात. आता तेल मा भाजून घेऊचा लागता माली. ह्याचे पण तिखट बनवू शकता काय?
याचेच बनवतो हे का.
येस, बघूया. टाइम सेवर पुलाव उपमा सुद्धा बनवू शकतं. कोणाक सुचलाय अचानक भयानक?
माकाच. आणि म्हटलं दूध घराकडे जास्त होतं ना.
खातलं मा? खातलं मा?
इतकी ना थोडी खाऊ.
साखर आणि दुधात टाकू जा फक्त.
आई लक्ष दे.
आई, ह्याच्या आधी बनवलं,
बनवलेलं पण आई होती तेव्हा.
विसरलीस कशी काय?
परत व्हायचं. भाजून दे.
लाल लाल जरा जाऊ मा,
खूप होतले ना.
नाही होत.
लाल लाल जाऊ ना.
तशी ना खूप लाल होतीत ना,
पातळच बनव, जाड करूच नको. जाड बरी लागायची नाही ना आई. पातळ पातळ करायची.
जास्त लाल होती.
कमी ठेव, कमी ठेव, गॅस कमी ठेव.
बस जरा.
पुरे. आता काय करू?
ते काय करपतली करपतली करपतली.
दूध घाल ना त्याच्यात.
डालो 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 डालो.
घ्या पकड.
घट धरा.
सायकल.
साई चमचा बाजू करू. ओ ओ ओ ओ ओ.
बरं झाला.
ढवळू ढवळू लागणार असते आता
दे.
काय पुरा म्हणून.
आजचा येताला ना?
झक्कास मेन्यू.
हो, सकाळीच दिलेला ना इथं. आजचा आणि कालचा वाटतं.
दोन्ही टाइमचा.
बाटली मोठी होती.
1 लिटर होता.
किती घालू? 2 चमचे.
तेव्हा शिजन देत ना.
साखर साखर थोडी घाल, कारण दुधात साखर लगेच लागता आणि गोड जाताला.
शिजन देत तेव्हा उकळी येऊन देत.
ढवळू लावू.
असं वाटतं मी मार्गदर्शन करतोय. कॉमेंट्री, लाईव्ह कॉमेंट्री.
ती गरम गरम नाही, थंड करून खाऊची.
मीडियम होय, मीडियम. एकदम गरम तू खाऊकच शकणार नाही. उद्या सुट्टी या?
नाही.
शिवरात्रीची सुट्टी नाही? सरकारी सुट्टी आहे कॅलेंडरात.
गेल्या वर्षी काय होती?
पण कॅलेंडरात हा.
कॅलेंडर त्यांचा काय विषय नाही.
नाही मग कार्यक्रम बिरेक्रम काय?
आपल्या देवळात.
पाया पडा जाताना सकाळी.
संध्याकाळी.
आमच्या देवळात मंडे कार्यक्रम असतलेच उद्या. तुका काय वाटतं, सुट्टी होई होती का नको होई होती?
हवी होती.
हा, काय करणार असता असता तर?
हवी होती. आहे ना.
नेर्राक जाणार असतं.
आम्ही नेरला कधी गेलो?
एकदा पण जाऊ नाही हो नेरूळ कलेश्वर मंदिरमध्ये?
एकदाच गेलेले, कधी 12वी झाली तेव्हा.
शिवरात्रीच्या कार्यक्रमाक
एकदाच.
भारी असतं, जबरदस्त.
त्याच्यावर जाऊकच नाही कधी.
मी गेले गेल्या वर्षी.
तू गेल्या वर्षी काय गेलं?
गेल्या वर्षी गेलोय, भाडे घेऊन तर किती वेळा गेले.
आम्ही नाही जात तसं.
किती वेळ लागा का?
शिजा गाव नाही त्या आतमध्ये.
5 मिनिट में हो जाएगा.
होतं ना.
होकच होया होताला नाय. साखर मंडई आता घालूची टाइम झालेला असा. थोडीच घाल, जास्त घालू नको. चव घेऊन बघलास तरी चालता. गोड झाला तर मग कंटाळतलस.
तुझी वाट बघता तो.
दूध खूप झाला काय ह्याच्यात?
पातळ झाली ती.
आणि थंड झाली का वाटतं ती जवळच जाता नंतर.
हा, मग घट होत.
हा. गोड तसे साखर एका दुधाक लगेच लागता म्हणून.
जातले ना.
आई विचार.
आई.
आई बघ जरा.
होतली ना?
आई विचारून कन्फर्म करू बया मंडळी. मंडळीनू, आई विचारून कन्फर्म करूया.
काय?
झाली ना?
शिजली ना, शिजावं.
अजून
फुगतली वाटतं शिल्ले काय तुझे ते.
वर येतली ना?
शिजन दूध आटला तर.
ओके का वेळा आपण आता बनवून झाली का लगेच भेटूया अशी टक ला. मंडळी, फायनली रेडी झालेली असा खीर. चला, माकाची सगळी तयारी आईन केली हा.
बोंडा हाडू.
आता लगेच गोडा बरोबर.
बोंडात आणि याचा कॉम्बिनेशन जुळताला. जुळाक काय जुळाक शकता आमचा असा काय ह्या नाही हा.
फक्त खाऊकच आहे.
इतकी बरोबर वाटतं, पण जरा थंड होणे, नहीं तो नहीं खा सकते इसको.
की काम झालंय.
चमच.
बॉम्ब ठेवलाय, बॉम्ब स्फोट होणार आहे.
अजून एक.
आणि म्हणजे त्या ती व्यक्ती दिसली नाही मला बराबर.
नरा पप्पा.
मी खूप घाबरले होते, म्हणून मी शोधाशोध सुरू केली. मी घाबरले आणि मग आदित्य सरांना
माका थोडे दोय.
तुका बस.
सांगितलं.
धर. एक चमचो.
मला खरंच काय बी नाही माहिती.
दिलं नाही, माझ्या हातातले दोन चमचे गावले.
एक बाबूक दिलंय.
पाच आणलंय.
एक माका.
हे कोणाक तरी डबल गेलं.
तो पण तिथंच राहिलो.
ऐ. मंडळी, टेस्ट आमची अर्धवट रवली, कारण
बाहेर जरा भेटा गेलेले.
बाहेर जरा भेटा गेलेले आमच्या वाडीतले, त्याच्यामुळे गोष्टी मारता मारता या आईकडे आता इतक्याच रवला. बाकी त्यांचे संपले बघा, एक दोन.
खीर तर मस्त झाली, फक्त काय आलं त्याच्यात थोडासा ह्या घालू का होता काजू मनुके एलची व्हायच.
अगं बाई.
काजू आता लागतात मग घालया.
ते बघ.
खाऊ घे.
उद्या ह्या बोल शिवरात्रीच्या कार्यक्रमाक बोलवू ना.
आधी खाऊन देत तरी.
आमच्या देवात तसे जास्त मोठेसे कार्यक्रम नाहीत, सो म्हणजे तुला उद्या रात्री पालखी आहे, परवा महाप्रसाद हा शिवरात्रीचा.
महाप्रसादा घ्यावा.
महाप्रसादा घ्यावा सगळ्यांनी. आणि उद्या शिवरात्रीचे सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि ज्यांच्या गावात रथ असत ते
हा, रथवाल्यांका परवा ना, परवा ना.
त्यांका पण नाही, उद्या.
उद्या रथ.
उद्या आणि परवा 2 दिवस रथ असतलो.
2 दिवस ना. आमच्याकडे खंय बावीत बांबोळीत असता.
बांबळे नेर्रा आणि
बांबोळे, नेरूर,
बांबळ नेरूळ
आकेरी.
आखेरी.
अखेरीत परवा.
परवा हो.
अखेरीत परवा गर्दी असता जबरदस्त ना.
खूप असतं. आम्ही गेल्या वर्षी गेलो, यंदा पण जायचं.
2 वर्ष सलग गेलो.
2 वर्ष गेल्या वर्षीच गेलो आई.
पहिल्या वर्षी पप्पाने मी दोघांनी गेलो.
हा बरोबर, तुम्ही दोघा गेला, अशा आम्ही गेलो.
दिव्याक नेताला कोण?
फादर असताना टेन्शन हा.
तुम्ही नेता का पप्पा?
विश्वास राहू नको.
विश्वास नको, फादरच नाही त्याले.
नेवा हो पप्पा.
तिये घेऊन जा.
दिवे गॅस भरता गाडी.
तिये घेऊन जा.
अगं इकडे का
खर्चाक 500 इकडे.
आमच्या विश्वासा राहू नको.
खर्चाक 500 इकडे.
पप्पाच घेऊन जातले.
भाडा भाडा हा पप्पा.
कोणता
हे म्हणते तुका बाबाजीन फोन केल्ले बाबा.
नाही नाही, भाड्याक नाही.
हो.
कोणी कोण बाबाजी?
त्या दिवशी सोडले ते.
हो.
नाही सांगितलं नाही का? फोन केले
नाही विचार.
नाही, फोन नाही होतो. पप्पांका भाड्यात सांग ना जाऊचा म्हणा, भाड्याक रिक्षा होईया म्हणा.
ते बा आधीच नाही म्हणतात.
माझा विश्वासा राहू नको.
तू घेऊन चल, तू आणि आपण जाऊया.
ओंकार तू आणि आम्ही जाऊया.
तुमच्या विश्वासा राहू नको.
पण माका रिक्षा करून फिराक जाऊचा समज, माकाच भाडा रिक्षा होईया मगे.
फादरांक कसा आता
गाडीत
आम्ही चलवूया.
बोला. हो आधी आणि मी
गाडीत तुझी
नाही पण मी आताच सांगतोय, आमका भाड्याक रिक्षा होईया.
कसलो अर्धे
गाडीत तुझी ती घेऊन जा.
आखेर एक भाड्याक वा,
भाडा घे ना.
पप्पा चला हो
आमका भाड्याक रिक्षा होईया.
नाही कसं आता भाड्याक आम्ही नसलो दुसऱ्या कोणी बोलायला तर जाऊचं नाही काय.
बरोबर जातले.
दुसऱ्याचा वेगळा आणि आपला वेगळा.
आम्ही स्वप्नीलची सांगतलो.
काय विषय आहे आपला, काय आपल्या काय पैसे दिवचे नाही काय?
स्वप्नीलची सांगया.
हा सांगा जाऊ का?
ह्या चुकीचा नाही आई.
मग
अरे भाडा म्हटल्यानंतर भाड्याक जाऊचं जा खय हो.
जावा जावा
परवा आम्ही काय असो काय कस्टमर हो <laughs> आमका नेहो गोया.
भाड्याक रिक्षा देऊया तुमचा काय तर भाडा.
मग ओ पप्पा नाहीच म्हणतात तरी सुद्धा.
जावा जरा तुम्ही.
तर आपण जाऊया.
माझी खीर सुकली,
ती बोंडाय सोमतीच खाऊन जाणार असते.
खीर सुकली मग माझी आई, दूधच आटलं त्याच्यातला. या मंडई
चल चाय ठेव, मी भांडी घासून येते पटकन.
या. चाय वेगळो पडा आधी.
आता चाय खडे बाकीची बोंडा चोला या करा काय आधी आता
होय आता
बरी बरी,
मग
चाय माका वायच होई.
मस्तच झाली मंडई, अफलातून.
वायशी चाय ठेवी, पटकन भांडी घासून घेऊन येईल.
आई भांडे कसेपर्यंत तू पटकन चाय कर.
माझी बोंडा आणू गो.
माय काय चाय नाही बोंडा इथं, माका चाय नको हा.
सगळी चाय बरोबर कोण बोंडा खाता, माकाय नको हा.
बाबू चाय
हय माका होय.
पप्पांकच होईया.
माका वायच होई.
दादा काय सोयी असते रे.
मी जराशी पिते आता, पप्पा एकटे जाते, एक कप काय ठेवताला.
2 कप ठे. माझं बाई मापात काय जाणार नाही कधी. <laughs> 2 पेले 4 पेले जातले.
आणि या मंडई कुडामधनं असतात तर कुडामध्ये मस्त सेल चालू झालेलो हा.
हा हेच काय.
उन्हाळी सेल, शिवसेना शाखा समोर कुडाळ.
हा
कूलर आणि फॅन्स वगैरे एकदम कमी रेटमध्ये असत.
आणि त्याचं व्हिडिओ इलेलो हा.
आपल्या इन्स्टावरती पण असं, युट्यूबवरती, म्हणजे तुमका बघूक मिळतले ऑफर कशी आहेत आणि काय.
हा आणि तुम्ही व्हिडिओ बघून इलाय म्हणा सांगलात तर तुमका 500 रुपये डिस्काउंट असा.
मोठी गोष्ट म्हणजे 3000 पासून 3500 पासून कूलर स्टार्ट होत. तुम्ही 3.5 वालो जरी सांगितलात की आमचो व्हिडिओ बघून इलो तर 500 रुपये डिस्काउंट आहे.
हा व्हिडिओ बघून इलो म्हणा सांगलात तर व्हिडिओ दाखवायचं त्यांका, तुमका 500 रुपये डिस्काउंट मिळतलो. आणि टेबल फॅनवर 200 रुपयाचं,
आणि टेबल फॅन 1400 रुपयांपासून स्टार्ट असत, तुमका त्याच्यावरती 200 रुपये डिस्काउंट गावतला. म्हणजे विचार करू शकता किती स्वस्त पडतलो.
1200 रुपये. हा आणि कूलर तर आम्ही बघितले मस्त.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे कूलर आणि कूलरवरती काय ते आहे वॉटर पंपाची ती मशीन आणि हां 6 महिन्याची गॅरंटी आहे.
हा हा तिथं 6 महिन्याची गॅरंटी आहे. हा ते मशीनची.
तर नक्कीच जावा आणि बघा.
एकदा व्हिजिट तरी करून या, म्हणजे तुमका आयडिया.
आणि आता गरमी वाढलेली आहे तर आणि जर पसंत पडला, आवडला तर घ्यावा, घेणार ना घेणार तुमची चॉईस, पण नक्कीच जाऊन भेट देऊन या.
म्हणजे कूलर बऱ्यापैकी आहेत आम्ही.
म्हणजे ज्याका कोणा घेऊचो असत ना त्याच्यासाठी एक चांगला ऑप्शन हा. आणि व्हिडिओ दाखवला तर त्याच्यापेक्षा जास्त चांगला. म्हणजे पूर्ण 500 रुपये डिस्काउंट हा.
500 रुपये डिस्काउंट म्हणजे खूपच असा.
तुमका 3.5चो 3क बसतलो, 4.5चो 4क.
आणि 2020 पासून ते त्या ठिकाणी सेल लागतं दरवर्षी याच्यामध्ये आपल्या उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात हा.
ते सगळ्यांका सांग कामार विमार.
पाटणकरांचं पडद्यांचं सेल लागतात.
आमचं नाव सांगून गेले तर हा, पडद्यांचं
सगळ्यात सोप्या पाटणकरांचं कपड्याचं सेल, पडद्यांचं सेल लागतं चतुर्थी, पावसात छत्र्यांचं सेल लागतात त्याच जाग्यावरती, तर नक्कीच जावा.
येस हो, तर मी या ब्लॉगमध्ये पुढे क्लिप जोडते, म्हणजे बघणाऱ्यांका सोपा पडत नाही.
बघणाऱ्यांका सोप्या पडत.
येस, नक्की जाऊ शकताय. सगळ्यांका सांग देऊया डिस्काउंट गावतलो.
हो.
200 500. आणि तसं नाही तुमच्या कामावर ऑफिस यूज साठी होयो किंवा इंडस्ट्रीयल असा नाही, कमर्शियल असा नाही, सगळ्यात गावतले.
समारंभासाठी. मोठे पण कूलर.
मस्त.
मस्त.
येवा माझी या थंड आली. कसे काय मंडळी, सध्या गरमीचो सीझन एकदम जोरदार स्टार्ट झालेलो असा व यावरती उपाय म्हणजे आपल्या कुडाळमधील रॉयल कूलर्स यांचो कूलर ऑन गरमी गॉन सेल धमाका. यांचो ॲड्रेस असा रॉयल सायकल स्टोअर्स यांच्या शेजारी, शिवसेना शाखा समोर, मेन रोड, कुडाळ. सगळ्यात पहिले येल्यानंतर आम्ही यांचो मोठो डिस्प्ले बघितलो, ज्यामध्ये तुमका घरगुती यूज असून दे, ऑफिस यूज असून दे, इंडस्ट्रियल यूज असून दे किंवा कमर्शियल यूज असून दे, त्यासाठी लागणारे सर्व कूलर्स व पंखे यांच्याकडे अवेलेबल असत. घरगुती वापरासाठी यूज होणाऱ्या कूलर्सचा विचार केला तर 3500 पासून व कमर्शियल वापरासाठी 25,000 पर्यंत सर्व प्रकारचे कूलर्स यांच्याकडे अवेलेबल असत. सर्व कूलर्सच्या वॉटर पंप व मोटर्सची 6 महिन्याची गॅरंटी, कूलर दुकानात आल्यानंतर तात्काळ सर्व्हिस, त्याचप्रमाणे 5000च्या वरच्या खरेदीवर बजाज फायनान्स देखील अवेलेबल असा. या मोठ्या दिसणाऱ्या कूलरची प्राइस असा 8000 रुपये व या कूलरची प्राइस असा 6000 रुपये. एकदम कमी आवाज, लो मेंटेनन्स व समाधान देणारी कूलिंग. त्याचप्रमाणे मंडळी, टेबल फॅन्सचा विचार केलात तर यांच्याकडे 1400 रुपयांपासून टेबल फॅन स्टार्ट असत व तुम्ही आपलं नाव सांगून गेलात तर फॅनवरती 200 रुपये डिस्काउंट व कूलरवरती 500 रुपयांपर्यंत डिस्काउंट असा. 2020 पासून अनेक संतुष्ट ग्राहक हीच यांची कमाई. तर मंडळी, या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा, एकदा तरी हेंका नक्की भेट द्या.